नमस्कार मित्रांनो, आज आपण Kharip pik vima 2024 या योजनेची अंतिम दिनांक काय आहे, Pik vima form भरण्यासाठी शेवटची दिनांक काय आहे याविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच शेती संबंधित नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, गेल्या वर्षाच्या तुलनेत या वर्षात अनेक शेतकरी बांधवांची Pik vima योजनेकडे पाठ फिरविलेली आहे. मात्र सध्या चालू वर्षाचं वातावरण हे अतिवृष्टीचं असल्या कारणाने शेतकरी बांधवांनी Pik vima करावा, कारण अतिवृष्टीत नुकसान झालेच तर Pik vima भरपाई ही शंभर टक्के मिळणार आहे. तरी पीक विमाची जी अंतिम दिनांक आहे ती आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तरी देखील अजून आपण Pik vima form भरलेला नसेल तरी अवश्य Pik vima form भरावा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.